पुढचा कार्यक्रम आपला साहित्य वाटपाचा होईल.
साहित्य वाटप आहे. तर आज साहित्य वाटप म्हणजे काय आहे, दरवर्षी जे काही आपण शाळेमध्ये मुलांच्या खांद्यावरची बॅग बघतो ती साधारणतः पूर्वी मला असं वाटतं केशव सुर्व्यांनीच दिलेली आहे.
चालूच आहे त्यांचं.
हा, त्यांच्याकडून चालू असतं. आता त्यांची भरपूर असे मदत शाळेला भरपूर लाभलेली आहे. तर या वर्षी सुद्धा त्यांनी बॅगा दिलेल्या आहेत. बॅग आहे, शाळेची बॅग आहे, खोडरबर आहे, पट्टी आहे, शॉर्पनर आहे, फुटपट्टी आहे, पाणी बॉटल आहे, वही आहे, पेन्सिल आहे, पेन आहे, कलरची पेटी आहे. अशा सगळ्या साहित्य उपयोगी जे वस्तू आहेत त्या त्यांनी वस्तू आणलेल्या आहेत. तर त्यांचा आपण आता वाटप करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्या पोटाची काय खळगी पडलेली आहे ती भरून काढण्यासाठी त्यांनी नाश्त्याची पण व्यवस्था केली आहे. आणि त्याच्यानंतर जे काय आपल्याला चांगली भूक लागणार आहे त्यासाठी त्यांनी आपल्याला जेवणाची पण व्यवस्था केली आहे. तर त्यासाठी त्यांचा अजून एकदा आपण स्वागत करूया आणि टाळ्या त्यांचा मान.
हा दादांचं योगदान फार या शाळेसाठी आहे. त्यांनी जवळ मी आतापासून आल्यापर्यंत त्यांचं ते नेहमीच बघतो की शाळेत ते आल्या फेरी मारल्या मारतात ना मारतात काय ते काही ना काही त्यांच्यासोबत असतं शाळेसाठी. त्याबद्दल मी त्यांचा अतिशय ऋणी आहे आणि या शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकाच्या वतीने मी त्यांचं पुनश्च स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. तुमचं वर आहे, कोण आहे? अतिशय आनंदाची गोष्ट आहे, आपण लहान मुलांपासून त्यांना देतोय, ही चांगली गोष्ट आहे. आणि भरभरून असं साहित्य आपल्याला मिळालेलं आहे.
प्राथमिक शाळा रहाटाडवाडी येथे आपण जो प्रजासत्ताक निमित्त उपस्थित राहिलेले सर्व गावांतील ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळ आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनो, त्याचप्रमाणे मुंबईवरून आलेले काही मंडळी आणि आज आपल्या ह्या प्रजासत्ताक निमित्त या कार्यक्रमाला शोभा आणणारे आमचे जावई श्री केशव विठ्ठल सुर्वे, तसेच आपल्या गावातील पांडुरंग कृष्णा मनवर या दोघांच्या सहकार्याने आज हा जो उत्सव निमित्त जी शोभा आणण्याचा कार्यक्रम केला, आपण पाहिलं की त्यांनी आपल्या गावातील शाळेला अनेक वेळा सहकार्य केलेलं आहे आणि आज देखील त्यांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे प्रत्येकाला किमान दहा वस्तू शाळेतील मुलांना देण्याची त्यांनी जे नियोजन केलेलं आहे ते त्यांनी आज पूर्ण केलं. तसेच आपण आपल्या गावामध्ये जे सदरे वाटप करण्यात आलेले आहे, आज पाहिलं की आपल्या सर्व पुरुष मंडळींच्या अंगावर जे सदरे दिसत आहेत, सदरे आणि टोप्या, ह्या देखील त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि अशाच प्रकारचं प्रोत्साहन आपल्या गावातील सर्व तरुण मंडळींना मिळावं आणि आपल्या देशाची, आपल्या गावाचा विकास कसं आपल्याला करता येईल याकडे प्रत्येकाने लक्ष द्यावं. याचप्रमाणे आज प्रजासत्ताक दिनानिमित्त अशीच एक मनोभावना व्यक्त करून आपणापुढे मी दोन शब्द पूर्ण सांगत आहे. आज आपला देश प्रजासत्ताक होऊन सत्याहत्तर आज आपण प्रजासत्ताक साजरा करत आहोत. ह्या प्रजासत्ताकामागे आपल्या देशाचे थोर विभूते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पाहिलं की ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खडतर जीवन वाहिलं, कारण एका मागासलेल्या समाजामध्ये जन्म घेऊन त्याने देशाच्या आज उज्ज्वल शिखरावर जाऊन त्यांनी ही जी राज्याची घटना तयार केली. आता मगाशी पाहिलं की आपला माझा विद्यार्थी या ठिकाणी येऊन त्यांनी सांगितलं बाबासाहेबांविषयी की ज्यांनी खूप दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अथक परिश्रम करून ही घटना तयार केली. घटना म्हणजे काय पाहिलं की आपल्या देशाचा कारभार कसा करायचा ह्याचं एक मोलाचं मार्गदर्शन त्यांनी आपल्या याच्यामध्ये केलं, घटनेमध्ये लिहून दिलं आणि ह्या घटनेच्या आधारेच आपल्या देशाचा कारभार चाललेला आहे. तर ह्या घटनेचा आपण आधार घेऊन आपल्या देशाचा, आपल्या गावाचा आणि आपला वैयक्तिक विकास आपण साधू आणि अशाच प्रकारचे देशाची वाटचाल आपण पुढे नेऊ. आज आपण पाहिलं विज्ञानामध्ये देखील आपल्या देशाने खूप प्रगती केलेली आहे. तसं पाहिलं तर या संविधानामुळेच आपल्याला मतदान करण्याचा देखील अधिकार आहे. तरी प्रत्येक नागरिकाने आपण जिवंत असेपर्यंत आपल्या देशाचा विकास करण्याची जबाबदारी सांभाळावी आणि ज्या ज्या वेळी मतदान होईल त्या त्यावेळी मागे न राहता आपलं स्वतःचं मत देऊन आपल्या देशाचा विकास करण्याचे एक सर्वांनी संकल्प करावा. एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत.
नाश्त्याची पण सुविधा उत्तम प्रकारे केलेली आहे. कांदे पोहे वगैरे मुलांसाठी ब- हे केले आहे. काय आमचे सुर्वे दादा आहेत, अं, केशव सुर्वे आणि अं, पांडुरंग मनवल यांच्या हस्ते सर्व जेवणाची आणि नाश्त्याची पण सुविधा मस्त केली आहे. आता सकाळचं नाश्त्याचं हे कांदे पोहे, इकडे जेवणाची अं, सोय करत आहेत.
सादर करणार आहेत अर्चित, वेदांत, रणजित आणि विघ्नेश.
One two three start.
ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमचा आहे वाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झलके बोय फटाका बघूया फटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi आमची. राखट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकमनाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची आणि संतांची भक्तांची मालकऱ्यांची, ही देवदेश आणि धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची. ही भूमी सत्य सुरांची, रंगांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विरोधाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अधिकार प्रिय ही my Marathi आमची. ही my भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अधिकार प्रिय ही my Marathi आमची.
आज मस्त जेवण बनवलंय. हम्म? ए छोट्यानू इकडे बघा. ला, जेवणाची आता त्या छोटी मंडळी बसलेली आहे. कसं आहे जेवण? मस्त छान आहे, मस्त ना? जेवा जेवा, आरामात जेवा. मस्त आहे ना जेवाय? हा हो, जेवायचं. जेवा तुम्ही जेवा. <laughs> नाही झाले हो. ए सूर्या इकडे डाल दे. ए सूर्या इकडे इकडे डाल. बरे आहेत ना? हा.
काय नको यांनी चिकटवलं काय किती वेळ असा बसायचा.
हा, बरे आहे ना?